श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हरतालिका व्रताचे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे व्रत सर्व कुमारिका आणि सौभाग्यवती महिलांनी केलेलं आहे आणि हे व्रत करत असताना किती ऊर्जा आपल्याला येते हे सर्वांनाच आज अनुभवलं असेलच. तर कोणी आज 1:30 वाजेपर्यंत ही पूजा करणार असेल, कोणी सायंकाळच्या वेळेला ही पूजा करणार आहे. तर आजचा दिवस हा फार विशेष आहे. या दिवसासाठी प्रत्येक महिला आतुरतेने वाट बघत असते आणि घरच्या घरी आपण हरतालिका व्रताची पूजा कशी करावी याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे. प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या पतीला अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी व आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी प्रत्येक सौभाग्यवती महिला हे व्रत करणार आहे. आणि ज्या कुमारिका असेल ते त्यांनी हे व्रत आपल्याला चांगला मनासारखा जोडीदार प्राप्त व्हावा यासाठी कुमारिकांनी हे व्रत केलेलं असणार आहे. हे सर्वांनीच हरतालिकेचं पूजन केलेलं आहे. जसं हरतालिकेचं पूजन कसं करायचं त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हरतालिके पूजेचं विसर्जन कधी करायचं ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्याच्या बाबतीत बऱ्याचशा कमेंट्स देखील येत आहेत की कशाप्रकारे आपण हरतालिकेचं विसर्जन करायचं किंवा उत्तरपूजा करायची. आपण कुठलीही पूजा असेल, अर्चना असेल, आपण जी व्रत करतो ते व्रत पूर्णतः नियमाने करायला हवं. पूजेचं विसर्जन म्हणजे पूजा कधी उचलायची, पूजा ही उद्या म्हणजे गणपती स्थापनेच्या अगोदर तुम्ही उचलू शकता. जर कोणाकडे अशी प्रथा असेल की गणपती स्थापनेनंतर उचलत असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. तर या दिवशी सर्व महिलांनी व्रतस्थ अन्नग्रहण करायचं नाही आहे, व्रतस्थ राहायचं आहे. सायंकाळी पूजेला आपल्याला धूपदीप ओवाळून दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. मध्यरात्रीपर्यंत शिवशक्तीचं नामस्मरण तुम्ही सर्वांनी करायचं आहे. आणि मध्यरात्री आपल्याला हरतालिकेची व श्री महादेवाची आरती करून रुईच्या स्वच्छ पानावर थोडे दही घालून ते पान चाटायचे आहे. दुसऱ्या दिवशी पूजेवरील सर्व निर्माल्य काढून दोन्ही वालुका लिंगांना गंध, भस्म, अक्षता, हळदी कुंकू, फुलं, बेलपत्र वाहायचे आहे. धूपदीप ओवाळून दही भाताचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. श्री गणपतीची, हरतालिकेची व शंकराची अशा क्रमाने आपल्याला आरती करायची आहे. आरतीनंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा करून नमस्कार करायचा आहे. मंत्रपुष्पांजली म्हणून फुलं, बेलपत्र व दोन्ही वालुका लिंगावर अर्पण करायचं आणि विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षता वाहून दही भाताच्या नैवेद्यासह सर्व पूजा प्रवाहात आपल्याला विसर्जित करायची आहे. आणि त्यानंतर पतिराजांचं पाद्यपूजन हे आपल्याला हरतालिका व्रताच्या दिवशी देखील करायचं आहे आणि हरतालिका व्रताचं विसर्जन करण्या अगोदर देखील आपल्याला करायचं आहे.
त्याचप्रमाणे आपल्याला हात जोडून मनोभावे पूजेत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागायची आहे आणि आपल्याला एक प्रार्थना म्हणायची आहे, ती म्हणजे ही: हरितालिके नमस्तेस्तु सशिवे भक्तवत्सले संसार भयभीताहं त्वमेव शरणं मम जन्म जन्मानि सौभाग्यं मशय्यं देही मे व्ययम. शेवटी हातात पाणी घेऊन म्हणायचं की मी माझ्या ज्ञानानुसार व मिळालेलं उपचार म्हणजे जे आपल्याकडं साहित्य होतं त्यानुसार श्री हरतालिका व्रतानिमित्त केलेलं हे वालुका लिंगार्चन की श्री उमामहेश्वरांना प्रिय हो असे म्हणून पाणी तामणात सोडायचं आणि उत्तर पूजा करायची आहे. या दरम्यान आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती व नैवेद्य अर्पण करून नैवेद्य आपल्याला दही भाताचाच दाखवायचा आहे आणि आपली पूजा विसर्जित करायची आहे. त्याचबरोबर ज्यांनी सखी पार्वतीची मूर्ती घेतली आहे त्यांनी देखील सखी पार्वतीला हळदी कुंकू लावायचं आहे. जर कोणी सखी पार्वती वाळूची बनवली असेल किंवा तांदळाची बनवलेली असेल तर वाळूची जर बनवलेली असेल तर ती तुम्हाला पाण्यात विसर्जित करायची आहे आणि ज्यांनी तांदळाची बनवलेली आहे त्यांनी ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर जी शिवपिंड आपण बनवली होती त्यावर आपण ज्या पत्री वाहिल्या होत्या, बेलपत्र वाहिले होते, त्यावर भस्म अर्पण करून त्याला नमस्कार करायचा आणि नंदी, सूर्य, आई भगवती, त्यानंतर श्री विष्णू आणि गणपती, सखी पार्वती यांची जी स्थापना आपण केली होती ती आपल्या केंद्रानुसार आपण जी पूजा ज्यांनी केली असेल त्यांनी देखील सर्वांनी त्या ठिकाणी धूप, दीप, अगरबत्ती, अक्षरता अर्पण करायच्या, सगळ्या गोष्टींची पूजा करायची आणि दही भाताचाच नैवेद्य दाखवायचा. हरतालिकेची आरती देखील आपल्याला म्हणायची आहे. जी आरती आपण आज हरतालिका व्रताच्या दिवशी सुरुवातीला घेतली तीच आरती आपल्याला उत्तर पूजेला देखील म्हणायची आहे. त्यानंतर आपल्या सर्वांना क्षमा प्रार्थना देखील म्हणायची, ती कुठली ते सांगितलं. त्याचबरोबर सखी पार्वतीसाठी जी ओटी आपण जी ओटी अर्पण केली होती ती ओटी आपण स्वतः देखील वापरू शकता. त्या ओटीमधलं सामान आपण स्वतः देखील वापरू शकतो. त्याचबरोबर उद्या जर तुम्ही एखाद्या सवाष्णीला एखाद्या सवाशीन स्त्रीला बोलावून तिची ओटी भरली तरी देखील चालते. तिचा मान सन्मान करावा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या हरतालिके पूजेचं विसर्जन करायचं आहे. उद्याचं आपल्याला या पूजेचं विसर्जन करायचं आहे आणि आज विसर्जन करायचं नाही. पूजा ज्या दिवशी केली त्या दिवशी विसर्जित नाही करायची, दुसऱ्या दिवशी आपल्याला विसर्जित करायची आहे. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.